Hi everyone, welcome. धन्वीनी मी पण काढलं होतं प्लेट ठेवून, तर ती पण प्लेट ठेवून चॉकने अशी ओढून घेतली सर्कल. आणि मी पण रांगोळी काढणार आहे म्हणून जिद करत होती. आणि हे बघा, ती फ्लावर काढत बसली. ती तिच्या हाताने मला काढायचं काढायचं रडत होती, मग काढ म्हटलं तिला. आणि इकडे बघा, बघू शकता तुम्ही, मी काढले धनत्रयोदशीची रांगोळी आहे. साधी सिंपल पटकन उरकायचं होतं मला, स्वयंपाक पण करायचं होतं, त्याच्यामुळे काढली. आणि खालती बघा, खालती पण रांगोळी वगैरे काढल्यात आजूबाजूच्या शेजाऱ्यांनी. आणि लाईटिंग वगैरे लावायची होती, पण खूप वेळ झाला होता हिच्या पप्पांना वगैरे, मग त्याच्यामुळे म्हटलं उद्या सकाळी लावता येईल म्हणून. बघू, वाव कसलं भारी काढायला पिल्लू माझं. वाव, झाड असतंय.
नाही, त्याचे ते फुलाचे ते
पाकळी.
हा.
पान आहे का ते फ्लावरचं?
हा.
वाव मस्त.
मग ते म्हणजे बस.
वाव, इथं मोठं. आणि हिच्या पप्पाने आणले कंदील. आता वाजतायत किती? साडेसात वाजता. आज लेट झाला कारण आज शॉपिंगला जायचं होतं. आज चिवडा वगैरे सगळा करून ठेवला. हा बघा कंदील आणला हिच्या पप्पानी. धनिष्ठाला आवडला होता हा, त्याच्यामुळे आणले. हे बघा, आज शॉपिंगला जायचं होतं पण जाणं झालं नाही वगैरे. आणि रांगोळी करून आले. आता दिवा लावायचा आहे मला. आता दिवे पण घ्यायचे नवीन. आता हे दोन होते, आता मी म्हटलं आता दोन लावावं यावेळेस आजच्या दिवस. उद्या जाऊन रांगोळीचे कलर हे वगैरे आणायचे. आधीचे होते कलर वगैरे म्हणून चालला आजच्या दिवस. आणि हे बघा, हे इथे चिवडा बनवून ठेवलाय. असली एक पिशवी आहे, डब्यात भरून ठेवले. दोन किलोचा चिवडा केला. याच्यामध्ये करंजा, शंकरपाळी आणि याच्यामध्ये चकल्या ठेवल्यात. चकली भरून ठेवल्या याच्यामध्ये. इथे बिस्किट आहेत. चला आता धनिष्ठा गेल्या कापूस आणायला, किती वेळ लावले. हे बघा, ह्याच्या पप्पांनी चार पिशव्या आणलेल्या. एक आता उद्या सुशीला खायचं धनिष्ठाला, धनिष्ठाचा फेवरेट सुशीला लाह्याचे पोहे. झालं धन्वा मम्मडा मम्मी झालं. वा नाईस नाईस. आता पप्पा तर लई खुश होणार आहेत सोनानं काढली तर.
हे किती थोडस आहेत ना मम्मा?
हम्म गेल्या वेळेस आहेत ना बाळा कलर. आता उद्या आणूया आपण नवीन आणखी. हां
हा.
दीदी आली कापूस घेऊन. चप्पल वरती उचलून ठेव बरं बाळा लगेच. चला मी कापूस आणलाय तिने, दिवा लावते आणि मग तुम्हाला हे करते. आता जस्ट जाऊन धनिष्ठाने आणलं, हे बघा सुरसुरी वगैरे आणलंय. आता उद्या हिच्या पप्पाने बोललंय मन आज थोडं उद्या सगळं उडव आज परत आणूया. हे मुलांचं काहीतरी असतेच असते. हे बघा चक्री आणि हे आपटी बाम आहेत, जे लसूण बाम वगैरे म्हणतात.
तन्वी मम्मा
दोन्ही पण थांब मग मी लावते एक मिनिट, माचीस घेऊन येते. इथे दिवा लावून ठेवलाय, इथे घरात लावलाय. लाईट चालूच आहे का बाथरूमची? काय आहे बंदर सरक.
मला पण हात लावायची. बाईक. ए थांब थांब, त्याला आग लागली अजून.